तुम्ही बघू शकतात आपण आज इथे मेथीचे लाडू बनवणार आहोत. अतिशय स्वादिष्ट, कधीही कडू न होणारे मेथीचे लाडू आज आपण बघणार आहोत. तुम्हाला जर डायबिटीज किंवा मग उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर हे मेथीचे लाडू खूप फायदेशीर ठरतात. प्रेग्नन्सीनंतरही हे लाडू खाल्ल्याने खूप फायदा होतो आणि कमरेचा किंवा गुडघेदुखीचा जर आजार असेल तर त्यांनाही हे लाडू अधिक फायदेशीर ठरतात. आणि एकदम सोप्या पद्धतीने आज आपण मेथीचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी 4 किलो गहू आपण गिरणीतून दळून आणलेले आहेत आणि थोडंसं जाडसर आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे. आणि एका कढईमध्ये आपल्याला या पद्धतीने पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला थोडं तेल टाकून हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मस्त असं थोडं लालसर हे बघा तांबूस रंग यायला लागला आहे. या पद्धतीने मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकतात मी अर्धा किलो मेथी घेतलेली आहे आणि दुकानातून आपल्याला मेथीची पावडरच विकत घेऊन यायची आणि त्याला आपण या ठिकाणी दुधामध्ये रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करून दूध टाकून भिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर या रात्रभर भिजवल्यानंतर त्यामध्ये या प्रकारच्या थोड्याशा गाठी होतात तर ते आपल्याला फोडून घ्यायचे आहे. आणि लाडू बनवण्यासाठी साहित्य बघूया. काजू आणि बदाम ते खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत आणि पाव पाव किलो घेतलेले आहेत. 1 किलो खारीक तीही वाळवून तीही बारीक करून आपण घेतलेली आहे. पाव किलो डिंक घेतलेला आहे, 2 किलो गूळ आणि मगजबी घेतलेली आहे तीही 250 ग्रॅम आहे आणि एकदम देसी गूळ घेतलेला आहे बघू शकतात. आणि 1 किलो खोबरं तेही आपण किसून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला पूर्ण खोबरं किसून घ्यायचं आहे. आता आपल्याला गूळ या प्रकारे किसून घ्यायचं आहे किंवा खलबत मुसळच्या साहाय्याने आपल्याला हा गूळ बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता आपण खोबरं भाजून घेऊया कढईमध्ये. या प्रकारे थोडं थोडं तेल टाकून आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कढईला चिपकणार नाही, त्यासाठी आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. या प्रकारे सर्व खोबरं थोडंसं लाल रंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकतात. तुम्हाला जर माझ्या लाडूचा रेसिपीचा व्हिडिओ जर आवडत असेल बघायला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करून घ्या. या प्रकारे पूर्ण खोबरं मस्त भाजून झालेलं आहे आणि तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यातही आपल्याला डिंक थोडं थोडं करून या प्रकारे तळून घ्यायचं आहे. बघू शकतात किती मस्त असा वरती आलेला आहे. आणि आपल्याला याच प्रकारे पूर्ण डिंक असा पूर्ण मधपर्यंत तळला जाईल या प्रकारे आपल्याला पूर्ण डिंक तळून घ्यायचं आहे.
मस्त. आणि त्यानंतरही आपल्याला डिंक पूर्ण तळून झाल्यानंतर थोडंसं कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि मेथीही भाजून घ्यायची आहे. बघू शकतात किती सुट्टी सुट्टी झालेली आहे. मेथी रात्रभर दुधामध्ये भिजवल्यामुळे हे लाडू थोडेसुद्धा कडू होत नाही. यामुळे आपल्याला हे लाडू थोडेसे दुधामध्ये भिजवून घ्यायचे आहे. मेथीही भाजून झालेली आहे. आता आपला डिंक जो तळलेला होता ना तो आपल्याला हातावर असा थोडासा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे तो दाताखाली येणार नाही. यासाठी आपल्याला डिंक पूर्ण आपल्याला हातावर असा चुरून घ्यायचा आहे. आणि आता लाडू बनवण्याची प्रोसेस बघूया. त्यासाठी 2.5 किलो तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि व्यवस्थित गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून गूळ टाकून घ्यायचा आहे. मस्त खूप सुंदर असा कलर दिसतोय गुळाचा, एकदम असा देशी गूळ वापरलेला आहे आणि बिना केमिकलयुक्त हे लाडू हेल्थसाठी खूप उपयुक्त असतात आणि हिवाळ्यामध्येच हे लाडू खाल्ले जातात, कारण मेथी असते त्याच्यामुळे, मेथीमुळे गरम पडतात, त्यासाठीच आपल्याला हे लाडू हिवाळ्यामध्येच बनवले जातात. बघू शकतात किती सुंदर असं वरती आलेलं आहे आणि लाडू बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं त्याची चाचणी झालेली आहे, बघू शकतात. आणि सर्वच आपला गूळ व्यवस्थित तयार झाल्यानंतर आता जे भाजलेलं पीठ होतं ना ते एका कढईमध्ये आपण ओतून घेतलेलं आहे टोकरीमध्ये. आणि त्यानंतर आता किसलेलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स एकत्रच होते तेही टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मगजबी ती थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला काळी खारीकही टाकून घ्यायची आहे. मस्त असं 1 किलो खारीक आपण टाकून घेतलेली आहे. आणि या प्रकारे डिंकही आपला मस्त असा बारीक झालेला आहे आणि तो बारीक केल्यामुळे ना दाताखाली येत नाही, यासाठी आपल्याला हातावर असं थोडंसं चुरून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. बघू शकतात या प्रकारे सर्व एकत्र करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर आता मेथी टाकून घ्यायची आहे. या प्रकारे मेथी टाकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल बघायला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सर्व गुळ आणि पाक केलेला होता ना तो आपल्याला सर्व आता ह्या मिश्रणावर टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. मध्ये हात नाही टाकायचा कारण ते खूप गरम असतं ना, त्याच्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याच प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त असं परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकतात. आणि याच प्रकारे आपल्याला लाडू आता हातावर वाळून घ्यायचे आहे.
खूप चविष्ट असे लाडू होतात आणि याच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकतात याच प्रकारे आपल्याला सर्व लाडू वाळून घ्यायचे आहेत. एकदम सुरेख असे आपले लाडू आलेले आहेत. खूप मोठेही बांधायचे नाही आणि छोटेही नाही. हे बघू शकतात एवढ्या मिश्रणामध्ये आपले एकदम खूप सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.